या मंडळी live ला. त्याला आज बी आली हो दुपारी बाई, काम नाही काय की काय आज बी. <laughs> आज बी नाही काय काम, पाऊस यायला लागलाय आमच्या इकडं आज. कुणी केलं पहिलं लाईक? आल्या आल्या पहिल्यांदा लाईक कोणी केलं मंडळी? श्री हाय ताई, हाय. मीरा हाय. कृष्णा शहाणे, नाना नानी नमस्कार. आज दुपारीच? हो दादा, आज बी आले दुपारी. तुषार दादा आता कसे काय live? काल बी दुपारी आलते दादा थोडा वेळ. सुरेखा सूर्यवंशी हाय मामी हाय. तुषार दादा नाना कुठे गेले? नाना दुकानात आहेत. लाईक करा मंडळी. आल्या आल्या मनाने लाईक करीत जावं. <laughs> तुषार दादा ताई आता कोणते माळवे करतात? आता मिरची लावायचं ठरलंय बघा. एका मनानं वाटतंय लय मिरची तोडायला तर लय बाया लागतात, परवडतंय का नाही काय माहित नाही, पण लावायचं तर ठरलंय, सांगितलंय तर रोपाला आता हो काही बी परवडू अगर नाही परवडू, काय करावं आता, दुसरं तरी काय लावावं कळना त्याच्यात. एक दादा म्हणत होते ककडी लावा, पण हिवाळ्यात कुठल्या ककडीला भाव नसेल की हो, कोण ककडीच खात नाही हिवाळ्यात, त्याच्यामुळे वाटते. खुशबू आज घरी कस काय? आज घरीच आहे, पाऊस यायलाय आमच्याकडे ताई. तुषार दादा मिरची कोणती? तिखट मिरची.
एकवीस एकवीस काहीतरी सांगितली व्यापाऱ्यानं लावायला. दीपाली ताई, नाना कुठे? नाना दुकानात आहेत ताई. नाना दुपारी नसतात की घरी? गौरव चौधरी हाय. हाय दादा. तुमचे मालक कुठे गेले आज? खुशबू दुकानात गेलेत ताई, दुकानात. दीपाली दुकान दाखवा ताई. हां दाखवले एका दिवशी आता. दुकान दिवसा दाखवून जमायचं नाही की <laughs> माणसं असते ते दुकानात. संध्याकाळी अगर सकाळी सकाळी दाखवावं लागेल. सुरेखा सूर्यवंशी मिरची ठीक आहे. हम्म पण लय तोडायला बाया लागतात म्हण. लक्ष्मण कोकणी काका कुठं आहेत? काका दुकानात गेलेत दादा. खुशबू दुकान दाखवा ना. हो दाखवते, पण आता नाही दाखवायलेत, लांब आहे जरा दुकान. तुषार दादा म्हणते अहो नाव काय मिरचीचं? मिरचीचं नाव माहित नाही आपण ती एकवीस एकवीस काहीतरी सांगितलंय. संतोष कुंभार धन्यरंकारजी धन्यरंकारजी. दीपाली चौबे कशाचं दुकान आहे? मोटरी भरायचं दुकान आहे, मोटरी भरायचं ताई. सगळ्यांनी लाईक करा मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून. पद्मावती सुतार वैशाली ताई आज दुपारी लाईव्ह. काल पण घेतली होती ताई, काल पण एक तासभर घेतली असेल, तास सव्वा तास. Full comedy hi hi. Ashok Jadhav ताई जेवण झालं का? हो झालं, मगाशीच झालं जेवण दादा. कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब बी करा मंडळी. शेतकरी जोडीचे चॅनलवरचे व्हिडिओ बघत जावा जरा रानातले, तुम्हाला आवडतील ह्याची गॅरंटी देते. तुषार दादा म्हणते तर अर्धा एकर मिरची लावली तर घरगुती दोन ते तीन लोकांना होईल का? नाही होत दादा, अर्धा एकर मिरची कुठली होती दोन तीन लोकांना? अहो लय लागत असेल ती. आमच्या आता लांब पात आहेत ना, तर बाया म्हणतात होत्या, दोन बायाला एवढी पात लागत नाही दिवसाची. मग पंधरा सोळा काकऱ्या येतात. विचार करा मग किती किती बाया लागतील. तीस बाया लागतात का काही दिवसाच्या काय माहिती, काय माहिती, केल्याशिवाय काय कळत नाही बघा. दुसऱ्याचं ऐकून बी नाही निसत, ते जवळपासचा अनुभव पाहिजे जरा. अनुजा ताई म्हणत्या ताई पाऊस पडला का? हो चालू आहे थोडा बारीक पाऊस आज. खुशबू कोजिक ॲसिड वापरत जा तू, तोंड प्लेन होतं त्याने. बर बर. खड्डे आहेत तर खड्डे चांगलेच खड्डे पडले तोंडावर.
वंदना जाधव, नमस्कार ताई. विश्वास पोपट गोरे, धन्यरंकारची धन्यरंकारची. अल्फा, कशा काय? म्हणजे दुपारी कसं काय म्हणायचं असेल तुम्हाला? काल बी आलते दुपारी तासभर लाईव्हला. कार्तिक दादा म्हणतायत हाय. खुशबू, हो त्याने भरून येतात खड्डे. कसलं ऍसिड म्हणताय? कोजिक ऍसिड का काय म्हणला? कोजिक ऍसिड कसलं असतंय? व्हायचं काहीतरी ऍसिड लावल्यावर माझ्या तोंडाला. होय खुशबूताई, माझ्यावर राग काढचाल पुन्हा चांगला त्या दिवशीचा. कार्तिक दादा म्हणते हाय. रेणुका पवार हाय. तुषार दादा, मिरची उक्ती कितीपर्यंत जाते? काहीच माहीत नाही बघा मला, नेमकं काय माहीत नाही. आता पहिल्यांदा लावायची. खुशबू, मेडिकलमध्ये भेटतं. बर बर. विकास आप्पा, लाईक डन. धन्यवाद दादा. आम्ही शेतकरी बुलढाण्याहून म्हणते. धन्यवाद दादा, धन्यवाद. अभिनंदन आहे. शेतकऱ्याचं अभिनंदन करतो अगोदर आम्ही. <laughs> स्वागत आहे तुमचं लाईव्हला. राजू यादव, दीदी कहाँ से हो आप? कलम से भाई, कलम से, धाराशिव जिले से. खुशबू, डॉक्टर पण हाच सल्ला देतात. बर, धन्यवाद. अनुजा ताई म्हणतात, ताई ऊस लागवड करत नाहीत का? नाही ताई, ऊस नाही परवडत. थोडं शेत आहे आपलं. उन्हाळ्यात ही मग पाणी सारखंच त्याला लागतंय की. अस्लम शेख हाय. नंदाताई म्हणतात हाय ताई, तुम्ही कोण? कळंबून आहे ताई, कळंबून. मला लक्षात येईना तुम्ही काय लिहिलंय ती. विकास आप्पा, राम राम ताई. राम राम दादा, राम राम. खुशबू, माझ्या वहिनीला छान रिझल्ट आला आहे याचा. बर बर, धन्यवाद. मी पण बघते ट्राय करून. शाहूराज सूर्यवंशी, हॅलो हॅलो दादा. जितेंदर दादा म्हणतात हाय.
सम्राट किचन, लाईक डन ताई, धन्यवाद धन्यवाद दादा. दादात का ताई इथं? संजय सोनटक्के, धाराशिवमधून बोलतो मी ताई, तुमचं गाव कोणतं? कळंब आहे दादा, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. प्रॉपर आम्ही कळंबमध्येच राहतो. पिंटू पटेल, नमस्ते भाभीजी. नमस्ते. जयश्री मोरे, ताई शेतात गाण्याचा व्हिडिओ बनवा, गाणं आहे साधं माझं रूप जशी मोगऱ्याची शेती. <clears throat> बर बर, धन्यवाद, बनवते. असे गाण्याचे सल्ले देत जावा जरा, म्हणजे मला बी व्हिडिओ करायचे कळतील. का नाना नानाने काल लिपसिंग केलेला व्हिडिओ बघितला का? छान झाला हो, मस्त, मला सुद्धा आवडला. विकास दादा, काय करता आपण? काय नाही दादा, शेती असती. कृष्णा व्लॉग, राधे राधे. नंदा ताई म्हणतात हाय ताई. संजय सोनटके बर. सम्राट किचन, ताई आम्ही बर बर, धन्यवाद ताई. कृष्णा हाय. शाहूराज सूर्यवंशी, मी लातूरहून. बरं बरं, अभिनंदन आहे दादा तुमचं, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जयश्री मोरे, नाना कुठे गेले? दुकानात गेलेत ताई. कृष्णा काळे, बहिणीचं काय चालले आहे? भाऊजी कुठे आहेत? भाऊजी दुकानात गेलेत दादा. मोहनवीर, एकदम झक्कास ताई. <laughs> धन्यवाद. हनुमान दादा म्हणते तर हाय नानी, जेवण झालं का? हो झालं दादा. कृष्णा काळे, दिसत नाही. प्रशांत बोबडे, मी शेतकरी पुत्र आहे, गाव बी, तालुका फलटण, सातारा. बर. अनुजाताई म्हणतात ताई भाजी काय केली? आज भाजी शेपाची केली ती ताई, वरण भात. जयश्री मोरे, ताई मी रोज व्हिडिओ बघतो. धन्यवाद. युग ताई, तुमची जोडी लय भारी आहे. धन्यवाद युग. युग दादा लहान आहेत का मोठे मला माहीत नाही. सिद्धू ताई, धन्यरंकारजी, झाले का जेवण? हो झालं जेवण सिद्धू, धन्यरंकारजी. विलास दादा म्हणते ताई मी रोज लाईव्ह बघतो बघते. अश्विनी, धन्यवाद अश्विनी. You R Ashiq Shahir Gaur. Sophia Jamdar हाय. माधवी पाठक, नमस्कार ताई. नमस्कार. सुमित म्हणतायत सुमित, तुमच्यासाठी नाही चॅनल मग आमचं. फार्मर व्हिडिओ हाय. जयश्री मोरे ताई, सोयाबीनचे पान गळती सुरू झाली आहे. हो, आमच्याकडं पण झाली. बालाजी गायकवाड हाय ताई, हाय. माधवी पाठक, जेवण झालं का? हो, झालं जेवण. मंडळी, कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीचे शेतातले व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडतात का बघा, नक्की आवडतील तुम्हाला. तसं आम्ही चॅनल काढायला उशीर केलाय, उशीर केलेला का असताना आपण फास्ट चालू आहे जरा <laughs> करायला. तरी काम असतंय हो, कामामुळं व्हिडिओ करणं होत नाही जास्त. काम नसल्यावर ही रिकाम असल्यावर माणूस तर भरपूर किती व्हिडिओ होतील. शेतातच राहणार पाहिजे, तिथल्या तिथं कवा व्हिडिओ करा. लीना ताई म्हणतात हाय. स्मिता ताई हाय. सोनाली ताई कशा आहेत? मी केलं लाईक, thank you. Seena Leena ताई म्हणतात हाय. अतुल दादा म्हणतात ताई कुठून आहे आपण? कळंबून दादा, कळंबून, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा. मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक बी करा. नुसतं असं दोनदा टॅप केलं की लाईक होतंय दादा. नंदा सिरस्कर मेसेज डिलीट केला ताई, पागल लिहिलं होतं पण त्यांनी डिलीट करून टाकलं. लीना ताई म्हणतात हाय. बालाजी गायकवाड ताई जेवण झालं का? हो झालं ताई. दादा दादा आहेत का ताई आता काय माहिती. मयूर शिरसे, पाऊस आहे का तुमच्याकडे? हो झालाय चालू, थोडा थोडा होता मगाशी आलता सडाका चांगला जरा. यादव ताई म्हणतात जय श्रीराम ताई, जय श्रीराम, जय श्रीराम. दादा आहेत का ताई काय माहिती. सचिन थोरात हाय. आरवी ताई म्हणतात काम नाहीत का तुला? आहेत ना, बरेच काम असतात पण तरी बी येत असते लाईव्हला घंटाभर सवड काढून. युग म्हणते तर ताई माझ्या आजीला तुम्ही दोघे खूप आवडतात, ते जास्त तुमचे व्हिडिओ बघते, धन्यवाद. सोनाली महाडिक मी केलं, धन्यवाद. बालाजी गायकवाड दादा आहे दा, बरं बरं धन्यवाद दादा. फार्मर व्हिडिओ या चॅनलला पण सबस्क्राईब करा. हो हो दा ताई नक्की. जयश्री मोरे ताई दिवाळी शेतात जेवण बनवा, फिस्ट करा. बर बर. अनुजा ताई म्हणते ताई शेतात राहावा चांगला आहे. कुठलं चांगलं हो, घरच नाही शेतात. <laughs> भ्या वाटतंय मरणाचं. लीना ताई म्हणतात हाय ताई. मीनाक्षी चव्हाण श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. करिश्मा थोरात ताई तुमचा स्वभाव खूप छान आहे, धन्यवाद. शिल्पाताई म्हणतात हे कोण कोणाच्या नवीन आता कोणत्या गावचे, कोणत्या शिवात तालुका? आम्ही कळंबचे आहेत ताई, कळंबचे, धाराशिव जिल्ह्यामधलं कळंब आहे. अनुजा ताई म्हणतात, ताई तुम्ही दोघंच आहे का? लेकरही आहेत की, पण ती लेकरं येत नाही तो व्हिडिओमध्ये. लीना महाले हाय. प्रवीण दादा म्हणतात हाय. योग ताई, मी दहा वर्षाचा मुलगा आहे, मला योग दादा पण नका म्हणू आणि अवजावं पण. ओके युग. बालाजी गायकवाड, ताई तुमची कास्ट कोणती? मराठा. प्रकाश जाधव हाय. शाहूराज सूर्यवंशी, शिक्षण किती झालं? दहावी झाले दादा, दहावी. सरस्वती गायकवाड हाय. हाय ताई. कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करीत चला. पंधरा मिनटं झाले, फक्त अडोतीस अडोतीस लाईक आहेत आपल्याला. तुम्हाला माहिती आहे, जरा आलं की लाईकला लय हावरेवणी करते. लाईकच पाहिजे असतात, लाईक दिसले की जरा चांगलं वाटते हो. शिल्पा ताई म्हणतात, घरी आमचे हे कुठे गेले मग आता औषध देता घरी? आता तुमचे हे हुडका, तुम्ही कुठे गेले ती. जयश्री मोरे, बरं ताई सॉरी, मला गडबड आहे, बाय. ठीक आहे, ओके बाय. यश दादा म्हणतात हाय. बीना अग्रवाल हाय हाय. मयूर शिंदे, कुठून आहे तुम्ही? कळंबून आहे दादा, कळंबून. कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे शेतकरी जोडी चॅनल आहे मंडळी, शेतातले व्हिडिओ असते, तर शेतातले व्हिडिओ आवडतील तुम्हाला नक्की याची गॅरंटी. सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जावा, आवडले तर कमेंटमध्ये सांगत बी जावा. लीनाताई म्हणतात, ताई तुमची कास्ट कोणती आहे? मराठा, मराठा आहे आम्ही. Rohidas Sapkal hello hello. Cooking with Gauri ताई, नाना कुठं गेले? नाना दुकानात गेलेत ताई. रोहिदास सपकाळ नमस्कार ताई, नमस्कार दादा. नाना सुकांबळे ताई नमस्कार, नमस्कार दादा. पमू शिंगारे, नाना नानी कस काय? टमाट्याला चांगलं सुख दिलं तुम्हाला? हो दादा, टमाट्याला चांगला भाव होता. शिल्पाताई, मिथून का बोलते तुमचे प्रेम करते, मला कळतं, मला भेटले होते. काय शिल्पा, काय म्हणायचंय नेमकं? सरस्वती गायकवाड ताई, पाऊस आहे का तिकडं? हो पाऊस आहे दादा. ताई ताई पाऊस आहे, चालू आहे थोडा थोडा. मीनाक्षी ताई म्हणतात, आम्ही पण मराठा, शहाण्णव कोळी. जय शिवराय, जय शिवराय. जयश्री नमस्कार वहिनी, नमस्कार. मयूर शिंदे, कुठून आहे तुम्ही? कळंबून आहे दादा, कळंबून, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. जय शिवराय.
आकाश दादा म्हणतात हाय हाय. सुरेखा ताई म्हणतात आज एवढ्या लवकर भाभी? हां, दुपारी काल पण आले ते थोडं दुपारी. सतीश दादा म्हणतात हाय ताई हाय. जयश्री मीनाक्षी ताई नमस्कार. कापुसकर सर नमस्ते ताई. नमस्ते दादा. अनुजा ताई, ताई कळंबला कवडे आहे ते पाहुणे आहेत. बर बर, या की मग कधी पाहुण्याच्यात आल्यावर. व्लॉगर रोहित बोल. मैं समझी तुझको डमरू, तू फटा हुआ है ढोल सवरिया बोल. बोल म्हणायला मी तुझ्या एवढी नाही दादा, मोठी आहे की मी. डीपी तर लहान दिसतोय तुझा. जयश्री सुरेखा नमस्कार. शिल्पा, आम्हाला बोलायला ऐकायला मराठा म्हणायला लाज वाटत नाही अजिबात. काय काय लावलं या शिल्पा कोण आहे तो? काहीतरीच म्हणायला लागले. आम्हाला काय लाज वाटते आम्ही मराठा आहेत म्हणायची. लीना महाले नमस्ते ताई. नमस्ते. जयश्री मीनाक्षी पाटील बोला. ब्लॉगर रोहित रोहित ओके ठीक आहे. जयश्री सुरेखा ताई बोला म्हणतात सुरेखा ताई. ह्या सगळ्यांना बोलायला जयश्री ताई. अंबादास सिरसट हाय. गजानन जाधव हाय. मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीचे शेतातले व्हिडिओ बघा. रमेश देशमुख रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी. शिल्पाताई ताई तुमच्या ए ओके शिल्पा thank you. Bhagwat Kokate ताई दुपारचं जेवण झालं का? झालं दादा. जयराम दादा म्हणते हाय हाय. रमेश देशमुख सरनेम काय आहे ग ताई तुझं? कसाब. कसाब. जयश्री वहिनी नमस्कार. नमस्कार. लीना महाले नमस्ते. रेश्माजी देवी खूप छान, धन्यवाद. सुरेखा ताई म्हणते आता बोलते ग जयश्री तुला आडनाव सांग ना जयश्री. गजानन जाधव हाय. जयश्री शिल्पाताई नमस्कार. जयश्री वहिनी तुम्हाला भांडायचं तर त्या शिल्पाला भांडा कोण आहे काय माहिती, बघा काय काय बोलायली. <laughs> सोमनाथ दादा म्हणते तर आज लाईव्ह लवकर आले कस काय? काल पण आलते दादा दुपारी एक तासभर. जयश्री सुरेखा आपल्या दोघीची भांडणे झाले होते ग. यांना भांडणाचा नाद आहे. योग काय बोलती ताई, जेवण झालं? हो झालं. सुरेखा ताई म्हणते आता बोल ना जयश्री, बोलत आहे. शिल्पा जयश्री ताई नमस्कार.
रामकृष्ण हरी. सुरेखाताई का? पूजा सोनवणे लाईव्ह कुठून आहे? कळंबून आहे दादा, कळंबून. पूजा सोनवणे दादा आहेत का ताई? ताई आहेत ना आय डीवरून तर. कळंबून आहे लाईव्ह, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीचे शेतातले व्हिडिओ बघा मंडळी, छान असते, तुम्हाला आवडतील. मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक बी करीत चला मंडळी. नुसतं असं दोनदा टॅप केलं की लाईक होते, फुकट असते, त्याला काही पैसे लागत नाहीत. इथं काही सुपर चॅट करायला सांगत नाही. संभाजी राऊत, सुनील दादा म्हणतात हाय हाय. मेलोडियस हॅलो. अनुजाताई, ताई तुमच्या कानातील छान आहे, धन्यवाद. सुरेखाताई हॅलो. हसायला लागले आता. इंग्लिशमधून एवढी मोठी कमेंट करत जाऊ नका दादा, मला इंग्लिशमधलं जास्त वाचायला येत नाही. मेलोडियन म्हणतात कुठं राहता? कळंबमध्ये दादा, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. पौर्णिमा हाय. जयश्री सुरेखा सोबत करते ग. ओके. अक्षय दादा ओके. प्रवीण दादा म्हणते तर तुमचं नाव काय आहे? माझं नाव वैशाली सतीश कसाब. पूजा सोनवणे ताई ओके ओके ताई. जयश्री सुरेखा कुठून आहे? शिल्पा, शिल्पाला का बरं भांडणार? शिल्पकार कोणावर? शिल्पा जरा अवघडच दिसायला शिल्पाचं. शिल्पाला आपण काढून टाकू, नको शिल्पाला ठेवूनच नका आपल्या ह्याच्यात. जयश्री पूजा नमस्कार. संभाजी राऊत I am काय की सागा. काय करत आहात? पौर्णिमा म्हणते काय नाही, बसले निवांत लाईव्ह घेत. रोशनी हाय. जयश्री सुरेखा बोल ना. समाधान शेलार नमस्कार दादा. जयश्री सुरेखाताई घाबरली. अलका बोला ताई, तुम्ही कुठे आहात? कळंबून बोलते, कळंबून, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक पण करीत चला मंडळी. सविता ताई म्हणतात तुमचं डोक्यावर काय झालं आहे? फोड आले होते, फोड मोठे मोठे, ती उन्हानं घाम गलांडे आले होते, त्याच्यामुळं ती खड्डे पडलेत मोठे.
सचिन मगर, अफजल कसाब कोण होता? अफजल कसाब नव्हता, ती अजमल कसाब होता. <laughs> कोण होता मला नाही माहिती, ती पाकिस्तानी होता, आम्ही भारतीय आहेत. शेतकरी ब्रँड हाय. वैशाली तेलंगे ताई, तुम्ही दुपारी लाईव्ह घेत जावा. ओके, टाईम असला तर घे जाईल, शेतात असल्यावर नाही. मग असं बी आम्ही दुपारपर्यंत शेतातून येत असतो, पण दिवसभर जर काम असलं तर मग शेतात असतो, नाहीतर सकाळी सकाळी जाऊन दुपार एक दोन वाजेपर्यंत शेतात असतो, पुन्हा नाही. मनीषा हाय. मनीषा, जेवण झालं का? हो झालं. अनुजा ताई म्हणतात, ताई तुम्ही ऊस का लावत नाहीत? नाहीत लावतो, उन्हाळ्यात ही पाणी पुरत नाही पुन्हा. सविता ताई म्हणतात काळजी घ्या. ओके. वनिता शिंदे हाय. रामेश्वर दादा कुठल्या मावशी? कळंबच्या दादा, कळंबच्या, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. संभाजी राऊत काय म्हणतात की अजित नानी नमस्कार, तुरीतले आयचण काढणे चालू आहे, तुम्ही आज निवांत दिसत आहेत. हो आज निवांत आहे जरा, आमच्याकडे पाऊस चालू झालाय दादा. रामेश्वर दादा म्हणते तुमचं गाव कोणतं? कळंब आहे दादा, कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मंडळी सगळेजण. शेतकरी जोडीचे शेतातले व्हिडिओ बघा. कुणी लाईक केलं नसेल अजून तर बऱ्याच जणांनी केलेलं नाही. पंचवीस मिनिटं होऊन गेले, फक्त एकसष्ट लाईक येतात. मोबाईलच्या स्क्रीनवर नुसतं असं दोनदा टच केलं की लाईक होतंय की हो मंडळी. विठ्ठल वाघ, जय गजानन ताई, जय गजानन दादा. कुकिंग विथ गौरी, आमचे पण पाहुणे आहे धाराशिवमध्ये राहतात ताई. ओके. विठ्ठल वाघ, चहा पाणी झाले का ताई? मी चहाच पित नाही दादा, चहा प्यायची सवय नाही मला. उत्तर उत्तर दादा म्हणतात हाय. तुषार दादा, सोन्या मोत्याची नाही हो मला येत दादा. काय चाल चल रहा है, क्या चल रहा है? Live चल रहा है भाई साहब. सुरेखा ताई भाभी मी.